Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total एकवीस बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस एलईडी टीव्ही, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी एक ऑक्टोबर ते तीस नोव्हेंबर. शून्य टक्के down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
धर्मो रक्षति रक्षितः, धर्म एव हतो हंति, धर्मो रक्षति रक्षितः. आज संपूर्ण हिंदू धर्मातील माता पिता बंधू भगिनी या सर्व हिंदू बांधवांना, माता भगिनींना आम्ही विनम्र आणि अतिशय कळकळीचे आवाहन करतो की आपल्या हिंदू धर्मीय बंधू भगिनी यांच्यावर बांगलादेशमध्ये गेल्या काही दिवसापासून अत्यंत क्रूर वागणूक मिळत आहे. फार मोठे अत्याचार होत आहेत. हिंदूंचे मठ मंदिरे हे तोडण्यात येत आहेत आणि त्या ठिकाणी सर्व हिंदू बांधवांना आपलं जीवन जगणं अतिशय कठीण झालेलं आहे. ह्या हिंदू बांधवांच्या ज्या वेदना आहेत बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक हिंदूंच्या, त्या वेदना सर्व भारतीयांच्या अंतःकरणामध्ये अतिशय दृढ झालेल्या आहेत आणि त्या वेदनामुळे सर्वांचं अंतःकरण व्याकुळ झालेलं आहे. ते पाहून ऐकून बांगलादेश हिंदू अल्पसंख्याक न्याय यात्रेचे उद्या दहा वाजेला संपूर्ण देशभर हा मोर्चा काढण्यात येत आहे. जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालय अशा अनेक ठिकाणी असे एकाच वेळेस हा उद्या दहा वाजेला मोर्चा निघणार आहे. त्या मोर्चामध्ये आपण सर्व बंधू भगिनींनी, हिंदू बंधू भगिनींनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे ही सर्वांना कळकळीची विनंती आहे. इस्कॉनचे महंत संत यांच्यावर किती अत्याचार चालू आहेत हे आपण रोज पाहतो. त्या संतांना बळच बळजबरीने तुरुंगात टाकल्या जात आहे. त्यांचे वस्त्र काढण्याला का भगे वस्त्र काढण्याकरता आग्रह करून राहिलेले आहेत. गळ्यातल्या माळा काढायला लावतात. जर नाही केलं तर तुम्हाला जीवाने जावं लागेल अशा प्रकारची धमकी देत आहेत. आणि आमच्या माता भगिनीवर तर अतिशय क्रूर क्रूर अत्याचार चालू आहेत. अल्पवयीन हिंदू बांधवांच्या लहान लहान मुली त्यांच्यावर फार क्रूरपणाने अत्याचार चालू आहे. याकरता ह्या देशामध्ये सर्व साधुसंतांनी, हिंदू धर्मियांनी याला वाचा फोडली पाहिजे. संघटित आपण होऊन बांगलादेशामधले हे सर्व आपले अल्पसंख्याक हिंदू बांधव जे आहेत त्यांच्या पाठीमागे खंबीरपणाने आपण उभं राहिलं पाहिजे, तरच याचा काहीतरी आपल्याला फायदा झालेला दिसेल. जसं सर्व साधू संत आणि हिंदू बांधव एकत्र येतात तसं राष्ट्रीय नेत्यांनी सुद्धा सत्तेचं मोजमाप न लावता या देशाच्या अस्मितेचा विचार करून सर्वांनी एक एकत्र येणं आणि या देशाची देशाची हिंदू देशाची अस्मिता टिकवणं हे सर्व राजकीय वरिष्ठांचं काम आहे. आणि आपल्या या जगाचा जो युनो आहे त्या युनो संघटनेने सुद्धा याच्यामध्ये अतिशय जातीने लक्ष घातलं पाहिजे. किती महिन्यापासून, किती दिवसापासून हे अत्याचार, अमानुष अत्याचार चालू आहेत, तरी सुद्धा अजून पाहिजे तेवढा काहीही परिणाम झालेला दिसत नाही. आम्ही मुस्लिम बांधवांना बांधव म्हणतो, पण ते स्वप्नातही कधी हिंदूला बांधव म्हणत नाही. अशामुळं समाजात तिळस निर्माण होणार आहे. हिंदूंचे मंदिरं बळजबरीने पाडायचे आणि बळजबरीने तिथे त्यांचे प्रार्थना स्थळ निर्माण करायचे, हे कधीही आनंददायक होणार नाही, हे भयावहच होणार आहे. याची सर्वांनी काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. छत्रपती शिवरायांनी आणि सर्व त्यावेळच्या राष्ट्रीय नेत्यांनी, शूरवीर आणि वीरबालांनी आपले प्राण पणाला लावून हे काम केलेलं आहे. आणि आज आपण जर असेच निस्तेज राहिलो तर आपल्यावरही त्यापेक्षा अधिक काही पटीने हा प्रसंग आल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा सर्व हिंदूंच्या संघटना, सर्व ह्या देशातील राजकीय संघटना या सर्वांनी या देशाच्या अस्मितेकरता, देशाच्या संस्कृती आणि संस्काराकरता एकत्र येण्याची अत्यंत गरज आहे. कुठंतरी आमचे संत महंत हिंदू मुस्लिम मुस्लिम बांधवांच्या देवतेविषयी, संताविषयी कुठंतरी एखादा शब्द बोलतात तर संपूर्ण जगामध्ये त्यांचं दांडोरा पेटला जाते. आणि तेच मुस्लिम बांधव आमच्या हिंदू धर्मातील देवदेवतेला, आमच्या संत महंतांना नको ते बोलतात, नको ते शब्द सगळे टाकतात, तर याबद्दल कोणी एक शब्दही काढत नाही. म्हणून वरिष्ठांनी लक्षात घेणं अतिशय महत्त्वाचं आहे की हिंदूंना हिंदूंच्याबद्दल जसा अपप्रचार करून आले तसं त्यांना सुद्धा आपण समज दिली पाहिजे. आणि बांगलादेशामध्ये जरी सत्ता त्यांचीच असली तरी सत्ता काही सार्वभौम नसते, म्हणून सत्तेचा दुरुपयोग करून असा अनाचार आपण जर केला तर भविष्यामध्ये आपल्याला याचा मोबदला द्यावाच लागेल. ही अतिशय काळ्या दगडावरची रेघ आहे. म्हणून आम्ही पुनश्च सर्वांना प्रार्थना करतो, सर्व आपले हिंदू बांधव, माता भगिनी सर्वांनी उद्याच्या या मोर्चामध्ये अधिकाधिक संख्येने जमा व्हावे, अधिकाधिक संख्येने सहभागी व्हावे आणि आपला तो निषेध नोंदवून.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, Matruseva women's hospital, obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.